भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनाच्या देखील आपणा सर्वांना मी खूप शुभेच्छा देतो. हा देखील एक विलक्षण योगायोग आहे की प्रभू श्रीरामांचं मंदिर अयोध्येमध्ये तयार होऊन श्री रामलला विग्रह रूपाने त्या ठिकाणी स्थापित झाल्यानंतर यावर्षी श्री रामनवमी आणि भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस हा एकाच दिवशी आला. मला असं वाटतं की हा केवळ योगायोग नाही, तर एक विलक्षण अशा प्रकारचा ईश्वरीय संकेत आहे. आणि ज्या रामराज्याची स्थापना करण्याकरता आपण सगळे प्रयत्नरत आहोत, ज्या रामराज्याची संकल्पना स्वतः महात्मा गांधींनी देखील मांडली होती, त्या रामराज्याकडची आपली वाटचाल ही सुरू झाली असल्यामुळे आज आपण रामनवमीच्या निमित्ताने आपला स्थापना दिवस या ठिकाणी साजरा करतोय. मला भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करायचं आहे की आपण दीड कोटी सदस्यतेचा संकल्प हा घेतला आणि या संकल्पाची पूर्ती करण्याकडे आपण अत्यंत वेगाने ही वाटचाल करून दाखवली. त्याबद्दल महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आपल्या या दीड कोटी सदस्यांमुळे पुन्हा एकदा जगाच्या पाठीवरचा सर्वात मोठा पक्ष म्हणून आपला भारतीय जनता पक्ष स्थापित झालेला आहे.